यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुनीलजी कदम साहेब.
मरळक येथील महादेव मंदिराच्या साक्षीने महाविकास आघाडीचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार माजी आमदार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेबांच्या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि पवार या पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि नांदेड विधानसभा मतदारसंघातून या पंचक्रोशीतील जमलेले सर्वच माझे सन्माननीय मतदार बांधव आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी दोन दिवसापूर्वी जयंतीनिमित्त परवा झालेल्या रमजान ईद आणि येणाऱ्या रामनवमी निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो, महापुरुषांना अभिवादन करतो. वसंतरावजी चव्हाण साहेबांबद्दल मला वाटतं या भागात जास्त काही सांगायची गरज नाही. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे वसंतराव चव्हाण यांचं या भागात चांगल्या प्रकारे वावर राहिलाय, संपर्क राहिलेला आहे. तसं राष्ट्रवादीने काँग्रेसला वसंतरावजी चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधान परिषदेवर पाठवलं होतं. काही कारणामुळे ते काँग्रेसकडे गेले, अपक्ष म्हणून लढले आणि पुढे काँग्रेसमध्ये गेले. आता नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे हे सुद्धा पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे आहेत. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये चांगल्या पद्धतीने काम चाललंय, कोणताही बेबनाव नाही. राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी हे तनमन धनाने वसंतरावसाठी काम करत आहेत. अत्यंत सुस्वभावी, मनमिळाऊ स्वभाव, कोणत्याही प्रकारचा पदाचा गर्व नसलेले असे उमेदवार तसं पाहिलं तर पद्मश्री शामरावजी कदम साहेबांचे सहकारी बळवंतरावजी चव्हाण यांचे ते सहकारी, विरोधी पक्षाचे म्हणण्यापेक्षा भाजपचे उमेदवार प्रतापराव चिखलीकरांचे वडील सुद्धा पद्मश्रीचे सहकारी होते. आणि काँग्रेसचे माजी नेते, माजीच म्हणायचं आता त्यांना आपण, अशोकराव चव्हाण यांचे वडील शंकररावजी चव्हाण साहेबांसोबत सुद्धा पद्मश्रींनी चांगल्या प्रकारे काम केलं. किंबहुना पैठणहून नांदेडला आल्यानंतर त्यांना खूप मोठं केलं इथे नांदेड जिल्ह्यातल्या त्यावेळेसच्या सर्व नेत्यांनी मिळून चव्हाण साहेबांना खूप मोठं केलं. काँग्रेस पक्षाने शंकररावजी चव्हाण साहेबांना मुख्यमंत्रीपद दोन वेळेस दिलं, केंद्रात मोठमोठे पदं दिले. अशोकरावांना सुद्धा काँग्रेस पक्षाने दोन वेळेस मुख्यमंत्री केलं, विविध पदांवर पाठवलं. सगळ्यात दुर्भाग्यपूर्ण बाब ही आहे की काँग्रेस पक्ष अडचणीत असताना काँग्रेस पक्षाचे तत्कालीन मॅनेजमेंट गुरु अशोकराव हे रातोरात भाजपमध्ये लोटांगण घालायला गेले. तसं राज्य पातळीवर बोलायचं झालं तर या भाजपच्या मंडळींनी एकेकाळी नरेंद्रजी मोदी हे नेहमी सांगायचे की बा शरद पवार साहेब माझे गुरु आहेत, त्यांचं बोट पकडूनच मी राजकारणात आलोय, त्यांच्याकडून आठ दिवसाला सल्ला घेतो. पण या मोदी शहाच्या जोडीने आमचा म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडला. त्यात एक गद्दार निघाले अजित पवार. महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे चांगल्या प्रकारे मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळत होते. तिथे सुद्धा भाजपवाल्यांनी एकनाथ शिंदेच्या रूपाने गद्दार पकडला, यांना पळवलं. किंबहुना मला वाटतं या सर्व मंडळींचे बरेच मोठे घोटाळे आहेत, घोटाळ्याच्या फाईल तयार केल्यात, शहा मोदींनी या फाईल तयार केल्यात आणि यांच्यासमोर सगळ्या फाईल उघडल्यानंतर यांनी सरळ तिथे जाऊन आपलं लोटांगण घातलं, आपल्या दृष्टीने गद्दारी केली. तसं मला वाटतं वसंतराव चव्हाण हे शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत, त्यांच्यामागे कोणतीही भानगड नाही, अत्यंत निर्मळ स्वभाव चारित्र्य हे त्यांचं आहे. त्यांच्याबद्दल एवढं राज्यस्तरावर मी सांगितलं की फोडाफोडीचं राजकारण केलं.
जिथे भाजपवाले म्हणतात की तीनशे सत्तर आणि नंतर चारसो पार, आणि maharashtra मध्ये म्हणतात की पैतालीस पार, मग त्यांना हे सगळं करायची गरजच का पडली? कुठेतरी त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे, त्याच्यामुळं त्यांना हे सगळं त्यांची राष्ट्रीय स्तरावर जी काही मॅनेज मीडिया आहे ती मीडिया सांगते की बा मोदी साहेबच पंतप्रधान होणार, बाकी कोणीच नाही त्यांच्यासमोर. मला वाटतं मीडिया मॅनेज आहे, स्थानिक मीडिया आपल्या बातम्या देत राहतात, पण राज्य स्तरावरचे आणि राष्ट्रीय स्तरावरचे सगळे चॅनल्स मीडिया हे सगळे मॅनेज केलेले आहेत. मोदी साहेबांच्या गॅरंटीबद्दल थोडं आता नवीन शब्द काढला की मोदी की गॅरंटी. दोन हजार चौदामध्ये खरंच त्यांचं वातावरण होतं, लोक मला वाटतं की आपल्याला कंटाळे होते आणि मोदी नावाचे एक नवीन ग्रस्त आले, त्यांनी मोठे आश्वासनं दिले, काळा पैसा स्विस बँकेतून काढणार, इकडून काढणार, सगळ्यांच्या खात्यात पंधरा लाख जमा करणार. आपल्या सर्वांना माहिती काय झालं पुढे. मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये युपीए शासनामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे खूप मोठी कर्जमाफी झाली शेतकऱ्यांसाठी. किंबहुना तेवढी कर्जमाफी आजपर्यंत झाली नाही सत्तर हजार कोटीची. मला वाटतं की शेतकऱ्यांना दर तीन वर्षाला कर्जमाफी द्यायला पाहिजे. जिथे तुम्ही मोठमोठ्या भांडवलदारांना वर्षभरातून चौदा लाख कोटीची कर्जमाफी देता, तिथे गरीब शेतकऱ्याला, हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला निसर्गाच्या अशा वागण्यामुळं त्याला दोन तीन वर्षाला जर कर्जमाफी दिली तर काय होईल? कालच मुख्यमंत्री म्हटले बा इलेक्शनचे दिवस आहेत, गारपीट झाली, मी सगळं या याच्यावर लक्ष ठेवून आहे. ते आता पुढे बोलते की बा आपली दिवाळी गोड करायची. दिवाळीच्या दिवशी कधीच आपल्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. आपण वाट पाहिलं की दिवाळी गोड होणार, कधीच होणार नाही. हे सगळे बंडलबाज आहेत. उज्ज्वला योजनेमध्ये त्यांनी शेगड्या दिल्या, सुरुवातीला फुकट मोफतही सिलेंडर दिले असतील, पण युपीए शासनामध्ये जिथे चारशे सत्तर रुपयाचा भाव होता सिलेंडरचा, तिथे आज अकराशेच्या वर गेलं. सर्व शेतकऱ्यांना, सर्व जनतेला डिझेल पेट्रोल लागतंच. डिझेलचे काय भाव होते त्यावेळेस सत्तर रुपये होते, सत्तर एकाहत्तर रुपये, आज शंभर एकशे दहाच्या पुढे आहेत भाव सगळे. आता कोणती गॅरंटी देणार आहेत ते? दरवर्षी दोन लाख रोजगार, बेरोजगारांना रोजगार देणार, तेवढे रोजगार निर्मिती झालीच नाही. जवळपास आज भारतामध्ये त्र्याऐंशी टक्के युवक हे बेकार आहेत. मला वाटतं की या सगळ्या भूलथापांना आपण बळी पडू नका.
राहिलं स्थानिक प्रश्नावर, खरंच कौतुक करायला पाहिजे काँग्रेसच्या या बहुसंख्य मंडळींनी. आता एवढी गर्दी झाली स्टेजवर, आम्ही बसला असताना प्रत्येकाची बोलायची इच्छा आहे. सुरुवातीला मित्रपक्ष म्हणून मॅनेजमेंट गुरु अशोकराव रातोरात पळाल्यानंतर आम्हाला वाटलं की बा काँग्रेस संपली. उलट हनुमंतराव पाटलांना माहिती आहे, पहिल्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये मी परखडपणे बोललो की बा तुम्ही लोकांनी हिंमत ठेवली पाहिजे, तुम्ही लोकांनी तुम्हाला गद्दारी केलेल्या नेत्याविरुद्ध बोललं तर आम्ही तर बोलतच आलो आहे, आम्ही लढत आलोय. जसं आता भुजंग पाटील म्हटले, शिवसेना राष्ट्रवादी लढतच आलेली आहे. नांदेड उत्तर विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये लढाया होत आलेल्या आहेत. आम्ही हारलो असेल, जिंकलो असेल तो भाग वेगळा, पण आता समाधानाची बाब ही आहे की काँग्रेसची मंडळी सुद्धा अशोक चव्हाणबद्दल बोलायला लागली. इतके वर्ष सत्ता भोगल्यानंतर भोकर मतदारसंघामध्ये तुम्हाला गावामध्ये येण्यासाठी बंदी होते, कोणतं विकास काम केलं तुम्ही? एकीकडे तुम्ही बोलता की बा नरेंद्र मोदी यांची विचारधारा आम्हाला पटली, आम्हाला विकास करण्यासाठी तिकडे गेलो आम्ही, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशाची उन्नती होणार, देश मोठा होणार आणि आम्ही विकास करणार. पण तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही असाल, माजी आमदार अमिताभ चव्हाण असतील, किंवा कालच मी एक बातमी वाचली की लोणी या गावी ते सभा घेण्यासाठी गेले, तिथे पोलीस सोबत फौजफाटा घेऊन गेले, आपलं कोणी दगडफेक करू नये, अडू नये म्हणून. पोलिसांनी गावात संचलन केलं, गावकऱ्यांनी आपल्या घरात जाऊन आपल्या कड्या लावून बसले. गेलेल्या कार्यकर्त्यांसमोरच त्यांना भाषण करावं लागलं. हे सगळं कशाची गरज होती अशोकराव? आम्हाला वाटतं की जसं संजय राऊत हे आपले जेलमध्ये जाऊन आले, त्यांच्यावर खोटे आरोप होते, जेलमध्ये जाऊन आल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांसोबत राहिले. राष्ट्रवादीचे अनिल देशमुख हे जेलमध्ये जाऊन आले, खोटे आरोप होते त्यांच्यावर. या दोन मंडळींचं कौतुक केलं पाहिजे की यांनी पक्ष सोडला नाही, हे दोन्ही आपल्या पक्षाशी निष्ठावंत राहिले. शेवटी एवढंच सांगतो मी की आज सर्वे रिपोर्ट काही सांगतील यांचे, पण मी कधी सट्टा खेळलेला नाही, पण एक सट्टेबाजार नावाचा प्रकार राहतो. ते लोक पैसे लावतात, जे लावणारे आहेत ते पैसे जिंकण्यासाठीच लावतात. सट्टेबाजारचा रिपोर्ट आहे की महाविकास आघाडीचे एकतीस जागा येत आहेत. नांदेडची जागा आहे, लातूरची जागा आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, चंद्रपूर आहे, बारामती तर आहेच. अशा एकतीस जागा महाविकास आघाडीच्या येतात. आज वातावरण तसं आहे. मराठा आरक्षणाचा फार मोठा मुद्दा आहे maharashtra त, विशेषतः मराठवाड्यामध्ये. जरांगे पाटलांनी खूप मोठं काम केलं की त्यांनी उमेदवार दिले नाही. त्यांनी सूचक सांगितलं की बा आरक्षणाला ज्यांनी विरोध केला आरक्षणाला विरोध करणारा म्हणजे भाजप, भाजपमध्ये फडणवीस, हे बाकीचे उमेदवार तर गौण नाहीत. त्यांना त्यांची जागा दाखवा. आपल्या आया बहिणींवर आंतरवालीला ज्यांनी लाठीचार्ज केला अशांना त्यांची जागा दाखवा. हा फार सूचक इशारा होता. मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, मुस्लिम आरक्षण असो, हे सगळे प्रश्न यांनी प्रलंबित ठेवलेत. त्याचा कुठेतरी त्यांना फळ भोगावं लागणार, शिक्षा भोगावी लागणार. शेवटी जाता जाता एकच सांगतो की सव्वीस तारखेला मतदान आहे. भाजपने गडगंज पैसा जमवलेला आहे. नोटाबंदीमधून असेल, जीएसटी मधून असेल, आणि हल्लीच आपल्या सर्वांना माहिती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया मधला इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा. सुप्रीम कोर्टने खूप चांगला निर्णय घेतला की बाई सगळी माहिती द्या आम्हाला. दहा हजार कोटी रुपये जमा केलेत. नांदेडला भरपूर पैसा येणार आहे. दोन नेते एकत्र झालेले आहेत. त्यांच्या पैशांनी त्यांच्या गांधीजींनी कमाल करू नये असं मला वाटतं. इथे स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी नम्रपणे विनंती करतो की एकदा बाजू घेतल्यानंतर शेवटपर्यंत बाजू टिकून राहायला पाहिजे, कारण शेवटी मॅनेजमेंट गुरु आहेत, ते कोणाला मॅनेज करायची भाषा करू शकतात. आपल्यापैकी जर कोणी मॅनेज झालं, मतदार मॅनेज झाले तर उलटा निकाल लागू शकतो. सगळं सुरळीतपणे चाललं. आपण निष्ठेने गद्दारांना गाडण्याची भाषा जर केली या maharashtra त, तर मला वाटतं महाविकास आघाडीच्या बहुतांश जागा maharashtra त येतील आणि केंद्रामध्ये सुद्धा बदल होईल. पुनश्च एकदा मी वसंतरावजी चव्हाण यांच्या निशाणी पंजावर आपण सव्वीस तारखेला मतदान करावं, स्वेच्छेने जावं मतदान करण्यासाठी, एवढी विनंती करतो. आणि नांदेड उत्तरमध्ये वसंतरावजी मागच्या वेळेस सुद्धा काँग्रेसला लीड होती. आपल्याला माहिती आहे की बा मागच्या वेळेस काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला, अशोकराव चव्हाणच होते उमेदवार. एक लाख एक लाख साठ हजार मताचं विभाजन झालं. यावेळेस त्या वंचितच्या उमेदवाराला काही मतदान पडणार नाही जास्त. अल्पसंख्याक समाजाचं तर झाडून पुसून मतदान होणार एवढा विश्वास आहे मला. आणि नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये आपल्याला जास्तीत जास्त लीड मिळेल अशी आम्ही सर्वच तिन्ही पक्षाचे कोणताही मानपान न ठेवता आम्ही आपल्यासाठी काम करू एवढीच ग्वाही या प्रसंगी देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
या ठिकाणी आताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले शिवसेनेचे संपर्क प्रमुख माननीय बबनरावजी थोरात साहेब यांचं या सभेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो आहे. आपण डॉक्टर सुनील कदम साहेब यांची बोलण्याची जी शैली आहे ती अत्यंत संयत आहे, अतिशय.